ಗವಿ ಆಲೋ ಲಗಿ ಆಲೋತ್ ಸಾಗ आमच्या पप्पानी बुटाने हाणला आलो होत का नाही हा आल्याशिवाय सांगत आपण विचार केला बाळू मामा ने म्हणाला माझा बाळू मामा निघून गेलाय मेंढ्याला कधी फिरल्या बाजूला

जेवा, मी तू शिष्य शेअर

करती सुद्धा आप माने पहिल्या त्या बाईका खाली पडून देत नव्हत्या आणि आता त्या देतच नाही आता घेऊन नको मौसी असते ते हम्म पहिल्यातल्या बाईकांना घونه जेवल्याशिवाय